मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता सत्या काहीच न ऐकता बलमाला घेऊन हा पोलीस स्टेशनला आलेला असतो आणि तिथे येऊन बसलेला असतो. तेवढ्या तिथे आता जे हे बसतात ते म्हणतात, सत्यजितराव तुम्ही इथे? तर सत्या म्हणतो की हो. कुठं आहे तो तात्या? तात्या लगेच तो म्हणतो की तात्यासाहेब का आहेत ना? नंतर म्हणतो नाही नाही, तात्या का आहे ना, तात्या इथंच आहे, तुम्हाला बोलायचं आहे का त्यांच्यासोबत? तर सत्या म्हणतो की हो, त्यांना भेटायचं आहे. कधी आणणार आहात बाहेर? तर आता लगेच म्हणतो की आणतो, फक्त 5 मिनटं थांबा असं म्हणतो. तर आता लगेच म्हणतो ठीक आहे, पण लवकरात लवकर त्यांना बाहेर घेऊन या असं म्हणतो. तर आता लगेच ते म्हणतो की ठीक आहे, आम्ही आलोच बाहेर घेऊन असं म्हणतो. आणि आता तो लगेच तिकडे जातो आणि आता लगेच तो माणूस तिथून गेल्यावरती आता सत्या बलमा म्हणतो की अरे सत्या, काय करायचं आहे मला नक्की सांगशील का? अरे काय चाललंय तुझ्या डोक्यामध्ये? अरे काही करून बसू नको, वाघमारे वहिनी तुझ्यावरती खूप चिडतील नाही तर. सत्या म्हणतो की हे बघ, तू काळजी करू नको बलमा, मी आहे ना, तू कशाला टेन्शन घेतोय? आता आपल्याला काय करायचं आहे ना ते मी करणार म्हणजे करणार, आता नाही शांत बसू शकत मी असं म्हणतो. आणि आता लगेच म्हणतो की हो तू करशील रे, पण वाघमारे वहिनी काय बोलते तुला माहिती आहे का? असं का करतोय सत्या तू? अरे त्यांना जर हे सगळं समजलं ना तर तुला सोडणार नाही आहे सत्या. सत्या म्हणतो की हे बघ, तुला कुणाशी काय घेणं आहे सत्या, मी आहे नाही तर मग कशाला कुणाचं टेन्शन घेतोय तू असं म्हणतो. तर आता लगेच म्हणतो की हो असं म्हणतोय तू सत्या. बलमा म्हणतो की हे बघ सत्या, तू असं म्हणतोय पण काय करणार आहे? हे बघ, जर आता इथं जर मंजू आली ना तर खूप अवघड होईल असं म्हणतो बलमा. तर आता लगेच तो म्हणतो की हो येऊ दे. आणि हे बघ बलमा, आता आपल्याशिवाय ही बातमी बाहेर गेली नाही पाहिजे आणि आपल्याला तात्याला भेटायचं आहे. तर ते पोलीस म्हणतो की हो भेटू शकता तुम्ही आता तात्यासाहेबांना. तर आता सत्या तिकडे भेटायला जातो. तर सत्या तिकडे तात्यांना भेटायला जातो आणि इकडे आता जी मंजू आहे ती मंजू इकडे असते. तर आता भारती मावशी पोलीस स्टेशनला येत नसतात, त्यामुळं तिथे माधुरीन त्या असतात, मयुरीन त्या, त्यांना खूप आठवण येत असते भारती मावशीची. त्या म्हणत असतात की भारती मावशी कधी ड्युटीवर जॉईन होते ना काय माहिती, कारण की मला त्यांची खूप आठवण येते, करमत पण नाही त्या नसल्या तर. तेवढ्या तिथे भारती मावशी येतात आणि म्हणतात काय म्हटलीस मयुरी? तर मयुरी म्हणते की अहो भारती मावशी तुम्ही आलात. तेवढ्या तिथे ना एक माणूस येतो, तो म्हणतो की माझ्या गाडीची केस लढताय ते पोलीस कुठं आहे? भारती मावशी म्हणते मीच आहे ती, ते बघा तुमची गाडी बाहेर आणून लावली आहे, तुमची गाडी सापडली आहे, घ्या तुमची गाडी तुमच्या ताब्यामध्ये असं म्हणते. तर आता लगेच म्हणतो ठीक आहे आणि तो माणूस गाडी घेतो आणि तिथून जातो. तर आता भारती मावशी लगेच म्हणतात की भारती मावशीला लगेच आता ती म्हणते की भारती मावशी तुम्ही आल्या तर बघा कसं लगेच काम झालं असं म्हणते. तर आता भारती मावशी म्हणतात की हो आता नाही जाणार मी कुठे, आता आहे इथेच मी. आणि ती म्हणते आता मंजूकडे येते आतमध्ये, मंजूला म्हणते मंजू हे बघ ही फाईल आहे ती मला तुला दाखवायची होती, कारण सत्याविरुद्ध आहे, सत्याविरुद्ध सगळेजण हे करतात ना, त्यामुळं मी आणली आहे तुला दाखवायला. हे बघ आता कोणीच काही करू शकत नाही आहे मंजू. आणि हे बघ सत्य जो आहे ना तो काहीच केलेला नाही आहे, त्याने निर्दोष आहे तो असं म्हणत असते. तर आता लगेच तो म्हणतो की हे हो मी बघते ती फाईल वाचून, मला कळेल त्याच्यात काय आहे आणि काय नाही असं मंजू म्हणते. आणि आता मंजू ती फाईल वाचायला घेते. तर आता इकडं जी मम्मी साहेबां ते आहेत घरी बसलेले असतात आणि आता ज्या मम्मी साहेबांना आता असतात त्यांचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी तिथे काही बाया आलेले असतात आणि त्या मम्मी साहेबांचा इंटरव्ह्यू घेतात. आणि मम्मी साहेबांचा इंटरव्ह्यू घेतल्यावरती ते आता मम्मी साहेबांना विचारत असतात प्रश्न असं तसं आणि ते सगळं प्रश्न विचारून घेतात. तर आता इकडं जो बलमा आहे तो बलमा तिथे सत्याजवळ असतो. सत्य म्हणतो की आता आत्ता तो आतमध्ये येतो आणि तात्याच्या डोक्याला बंदूक लावतो आणि म्हणतो की आता मी ह्या तात्याला सोडणार नाही आहे. तात्या काही झालं तरी मी याला सोडणार नाही आहे, आता मला काही माहिती नाही आहे तात्याचं, असं म्हणतो. आणि आता लगेच तो म्हणतो की तात्याला आता मी संपवणार असं म्हणतो. आणि आता तेवढ्या तिथे आता बलमा म्हणतो की सत्या काय करतोय तू? तो म्हणतो की मला नाही माहिती बलमा, जोपर्यंत वाघमारे माझं बोलणं ऐकून घेत नाही ना तोपर्यंत मी आता शांत बसणार नाही आहे. वाघमाऱ्यांना माझं बोलणं ऐकून घेण्यासाठी इथे यावंच लागेल असं म्हणतं. तर अत्यंत ठीक आहे. तर आता लगेच बलमा इकडे पळत जातो आणि बलमा लगेच पळत जातो आणि मंजूला बोलवायला जातो. मंजू लगेच तिथे मंजू म्हणते की काय झालं बलमा? बलमा म्हणतो की आपल्याला लवकर यावं लागणार आहे, कारण की तुम्हाला माहीत नाही मग घरी काय झालं आहे. अहो घरी ते तुम्हाला माहीत नाही जेलमध्ये काय झालं आहे. सत्या तिकडे भेटायला गेला होता ना, तिकडे काय झालं आहे. अहो सत्या तिथं गेला आहे ना, तिथं नेमकं तुम्हाला माहिती सत्याने तात्यासाहेबांच्या डोक्याला बंदूक लावली आहे, सोडणार नाही म्हणतोय. मग आता काय करायचं आपण? तर ते म्हणतो की थांबा, तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना असं म्हणते. आणि मंजू पण तिथे पळत धावत पळत येते. तिथे आल्यावर बघते तर आता सत्य तिथे तात्याच्या डोक्याला बंदूक लावून बसलेला असतो. मंजू म्हणते सत्य सोड तात्यांना, असं काय करतोय? तर सत्या म्हणतो की मी नाही सोडणार, मी का सोडू असं म्हणतो. तर आता लगेच म्हणतो की सोडा तू सत्या असं काय करतोय? तर आता मंजू म्हणते की सत्या सोड. मग सत्या म्हणतो की माझं बोलणं ऐकून घ्या तुम्ही ते एकदा. तर आता लगेच मंजू म्हणते बोल तुझं काय बोल म्हणणं आहे. आणि सत्या मंजू सांग सत्या बोलायला लागतो तेवढा तर आता तात्या लगेच नाटक करतो खोकल्याचं आणि खोकायला लागतो आणि लगेच तिकडे होतो. तर आता लगेच तो म्हणतो मला पाणी पाहिजे आहे. तर आता लगेच तो म्हणतो सत्या म्हणतो की त्याला पाणी वगैरे काही नाही पाहिजे, नाटक करतोय हा, याला काही नाही होते असं म्हणतो. मंजू म्हणते सत्या शांत हो. तेवढा तिकडे एक बाहेर साहेब असतात, त्यांना एक फोन येत असतो वरून. तर आता इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्यांना सांगण्यासाठी इकडं बलमा पळत येतो आणि मम्मी साहेबांना त्यांना सांगतो की इकडं काय झालं आहे ते. तर आता मम्मी साहेबां त्या तसेच पळत येतात. तर जे रिपोर्टिंगवाले आहेत ते पण पळत सुटतात आणि ते म्हणतात चला ब्रेकिंग न्यूज आहे. ते फोन करून सगळ्यांना सांगतात ब्रेकिंग न्यूज. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.